रमेश दादा लाईक डन. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. झाला का चहा नाश्ता रमेश दादा? चहा नाश्ता झाला का? जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. श्री जय श्री जय श्री.
आज ऐकला बाबा तुमचा आवाज. मी खूप दिवस झाले ऐकण्यासाठी खूप त्रास होतो. हो ना. हो झाला चहा पाणी. तुमचा झाला का? माझा दोन वेळा झाला. इच्छा गेली मरून हो रमेश दादा, आता लाईव्ह घ्यायची आणि लाईव्हला जायची. मला वाटलं आज पण बोलणार नाही. नाही बोलणारच नव्हती. काय हे नाही राहिलं आता ते लाईव्ह घेण्यात मजा नाही. लाईव्ह घेण्यात मजा नाही. जग बदललं, दुनिया बदलली, माणसं बदलली, सगळं बदललं. कोण कोणाला वळख नाही आजकाल माणसं. आत्ताच बंद केली आणि तुमची लाईव्ह तुम्ही घेतली होती काय? आज रविवार असल्यामुळं लवकर हेच झालं नाही सोडा. कुठं मला सापड नाही आता. ते इलेक्शन होतं हो आमच्या इथं, त्याच्यामुळे आठ दिवस झालं गावात जा, कुठं काय कर, कुठं हे कर, ते जातच होतो. त्याच्यामुळं काय लाईव्हकडं लक्ष बी नाही आणि कोणाकडलं हे नाही, बघण्यात नाही. मी पण घेतली नाही जास्त. त्याच्यामुळं काय माझी लाईव्ह बंद केली आणि तुमची लाईव्ह आलो. हो ना. कोण येत नाही हो, त्याच्यामुळं मजा येत नाही घेण्यात लाईव्ह. सॉरी ताई, ते वरली कमेंट चुकली होती. हां ओळखली मी. काय नाही वांदा नाही, काय काही वांदा नाही, वांदा नाही, वांग नाही, वांदा वांग. चालायचं चालायचं. नवीन पण कोण येत नाही बघा लाईव्हला. जुनं ते नाही ती नाही, नवीन पण येत नाही. काय करायचं रमेश दादा? त्याच्यामुळे लाईव्ह घेण्यात आता मजा नाही. त्याच्यापेक्षा व्हिडिओ टाकायचं गप आता निवांत, नो टेन्शन. हे लाईव्हचं टेन्शन येतं. टाईम झाला, लाईव्ह घ्या, त्याच्या लाईव्हला जा, त्याच्या लाईव्हला जा, डोकं दुखी हो. काय करायचं? मला माहीत आहे आपली बहीण समजून घेणार नाही तर कोण घेणार मग कमेंट चुकली तर. हा समजूनच घ्यावं लागतं हो, समजून घ्यावं लागतं.
समझने को, समझने को. फक्त व्हिडिओ दिसतात, कमेंट तर काय दिसत नाही तुमची. व्हिडिओ दिसतात तुम्हाला तर. कमेंट कोण करायची मग? रमेश दादा, जियाताई, तुम्ही कोणाच्या चॅनेलवर व्हिडिओ टाकता, जुन्या की या? दोन्ही पण चॅनेलवर टाकतो रमेश दादा मी. दोन्ही पण दोन तीन दोन तीन टाकतो, इकडं दोन तीन तिकडं दोन तीन, दोन्ही पण चॅनेलवर. हे भगवान, तुमचे व्हिडिओ का येत नाही मला मग? अहो तुम्ही सब केलंय का मला? तुम्ही डबल घंटीचं बटन दाबा की. मी पण आता सात आठ दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही. मी व्हिडिओ रोज टाकते, फक्त लाईव्ह घेत नाही. लाईव्ह पण आता ही व्हिडिओ पण मी आता एक दिवसाआड केले. मी आता व्हिडिओ पण टाकायचं जास्त सोडले, रोज टाकत नाही, एक दिवसाआड टाकते. घंटीचं बटन दाबलं आहे मी, मग कसं काय दिसत नाही घंटीचं बटन दाबलंय तर? घंटीचं बटन दाबलंय. मला माणसं विसरलेत, मी दिसत नाही आता माणसांना, काय करायचं हे भगवान, काय माहीत. हा विसरल्यावर माहिती होत नसते आता, कुठली इकडची दुनिया तिकडे झाली तर माहिती होत नसते. मी कशी दिसणार आता सगळ्यांना, मेल्यासारखी झाली आता सर्वांना. अजून हाय मी जिवंत, दुनिया नाही सोडली, फक्त लाईव्ह सोडली. दुनिया सोडायला वेळ आहे ओ, दुनिया सोडायला. मी नाही विसरत हो तुम्हाला. तुम्ही नाही, पूनमताई नाही, निशाताई नाही. गप्प बसा, काही पण बोलू नका. मग होय ना माणसाला, आता तुम्ही म्हणताय मला व्हिडिओ दिसत नाही ती, मग मी तर जिवंत आहे, माझे व्हिडिओ तर रोज मी टाकते. लाईव्ह फक्त आता घेत नाही हो, लाईव्ह बंद आहे माझी. मी तर जिवंत आहे म्हणल्यावर मग तुम्हालाही यायला पाहिजे ना, दिसायला पाहिजे व्हिडिओ माझे. म्हणून म्हणलं मी जिवंत आहे, मी अजून दुनिया सोडली नाही.
दुनिया सोडील तेव्हा कळेल ना सगळ्यांना की दुनिया छोड़ के गई है, भगवान ने बुलाया आया है. दोन मिनिट थांबा, आलोच मी ऑन फक्त. हा, थांबतो थांबतो या. दोन मिनिट काय दहा मिनिट थांबतो या. दुनिया से मरण्याच्या गोष्टी बोलू नका, नाहीतर मी बोलणार नाही तुमच्यासोबत. अगं बाई, अहो एक तर एक दिवस जायचं की ओ रमेश दादा, आपण पाहुणा आहे धर्तीवरच, सांगता येत नसतं कोण कधी केव्हा कुठे कधी कधी जाणार. मरण काय कोणाच्या हातात आहे का सांगा. हा, जे आत्महत्या करतं त्यांच्या हातात आहे, पण अचानक मरणं म्हणजे ती देवाचं बोलवणं. आज पूनमताई कुठे गेली? पूनमताई, पूनमताईची माझी बी लाईव्हला भेट नाही गाठ नाही, आठ दिवस झालं. आमच्या इकडे इलेक्शन होतं हो, त्याच्यामुळं का नाही त्या मतदानाला दोन दिवस गेले, त्या संक्रांतीत दोन दिवस गेले, आठ दिवस ह्यातच घालवून टाकले बघा. संक्रांतीची पण लाईव्ह घेतली नाही मी, भुगीची पण घेतली नाही. लय अवघड झालं बाबा नो माझ्या लाईव्हचं. आठ दिवस लाईव्हला परिणाम झाला माझ्या. गायब झाला का काय रमेश दादा? गायब हो गए. खो गया ये जहां, खो गए रास्ते. काय हो, काय लिहिलंय? आहे मी. नळ आले आहे पाणी, नळाला आलं आहे पाणी, भरतंय का नाही? भरतंय, भरा भरा. नळाचं पाणी अर्धा तास पाऊण तास असतं, भरून घ्या भरून घ्या. पाणी भरतंय, भरा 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 भरा. पाणी गेलं की मग वांद होणार. नळाचं पाणी मेन पाहिजे.
जय शंकर, जय शंकर, जय शंकर.